शिरपा,
हा,
हे आपण मांडले धंदा काढलोय आता, त्यात पैसे मिळतील ना मग?
हे भरपूर पैसे द्या.
खरं काय कोणच येणार की इथं?
मी आणतो की जाऊन आता.
काय कवा आणतोस बघा बा तू.
नाही, त्याच्यासाठी तर मी हे ऑफिस काढून दिलो तुला.
मला दिलाय सोड, माहिती आहे मला.
हा,
कसला ऑफिस दिलायस मर्दा, काय हे बघ कुठनं तर
अरे हे एसी असल्यागत वाटते, आरामात वारं बिरी येतंय, कस्टमर आले की इथं उभारत्यात, हा बसत्यात इकडे बाजूला जाऊन तुझ्यापाशी बोलत बसत्यात.
हे बरं असून दे, ते कस्टमर घेऊन ये जा पहिला.
आलोच, आले दोघं आले, घेऊन येतो थांब, त्यासनी घराला चालू त्याच्या.
आल्यात ना मग?
हे आमचं ऑफिस आहे, त्यासनी पाहिजे तसं देतोय तुला मुलगी ते.
आहे.
आलं ऑफिस.
पुढच्या बसाला
अरे पुढच्या मर्दा डायरेक्ट लग्नात बस की, इथं कुठं बसायला लागलेस?
होय, डायरेक्ट
डायरेक्ट का मला लागले
हा लग्नात बसायचं डायरेक्ट.
आम्ही लग्नात बसवतोय.
बरं काय अपेक्षा काय काय मुलगी पाहिजे ना?
काय मुलगी पाहिजे की मला नव पोरग्याला.
तुला तुला मुलगी पाहिजे, तुला कसं? हा ह्या पोरग्याला मुलगी?
होय,
अरे काय रे शिरपा, बघ ते लहान पोरग्याचं लग्न करायचं होय मर्दा.
हा तसं जाऊन आणलाय ना.
आता काय करायचं, पैसे मिळवायचं बघ की. जमवायचं आपल्याकडे आहे ते आपण जमवायचं.
बरं बरोबर आहे रे, लहान मुलगी आणायची कुठली एवढीशी त्याला
अहो सर, आम्ही ते भाऊ भाकणूक ऐकून आलोय म्हणून आम्ही आलोय. बारा वर्षात की नाही लगीन होत्यात पोरांचं म्हणून.
कवा पुढं आत्ता नव.
होय, अहो आताच भाकणूक सांगायला लागलो तुम्हाला. हो,
अरे ते पुढचं सांगितलं रे बाबा, अजून ते युग पुढे पुढे येणार आहे त्यो.
अहो ते भाकणूक ऐकून आम्ही आलो तुमच्याकडे, तुम्ही काय तर करशील म्हणून आम्हाला आताच करायचं बघा.
अरे आत्ता कसं काय काय रे यो शिरपा, काय रे हे?
पोरग बघा हो, घरात करता धरतं कोण नाही हो, बायको आजारी आहे, मागं हाल लागले, शेतात ते जायला लागते हो, लय हाल व्हायला लागले, काय तर कोण काय तर ऍडजस्ट करा हो.
अरे व्हायला लागलाय बरोबर आहे, कारण मुलगी आणायची बारकी म्हणजे लई मुश्किल आहे शिरपा. काय मुलगी बारकी नको.
अहो ह्याच्यापेक्षा लहान घ्या की.
बघूया की, बघूया की असं नाव लिहून घ्या त्यांचं.
बर बघूया, बर ठीक आहे. बरं आता याला मुलगी जर बारकी बघायचं म्हणलं तर पैसे लई लागणार आहे. याला ॲडव्हान्स एक दहा हजार तर ठेव म्हण.
हा,
दहा हजार घे की त्याच्याकडे. नाव सांग बाबा. दहा हजार ॲडव्हान्स द्यायला लागणार.
अहो बाबा, माझी काय परिस्थिती आहे का काय, तू दहा हजार मागायला
अहो मोठी मुलगी बघायला लय वेळ लागत नाही.
अरे बाबा तुझ्या घरातल्या सगळी समस्या
आता ते भाकणूक ऐकले म्हणून आलोय, बायकोला खरं पैसे घालू काय आता घ्यायचं दहा हजार ठेवू.
अरे अरे मी काय सांगतोय ते ऐक, घरातली पूर्ण समस्या जाते तुझे. दहा हजार दे.
कमी कर रे माझ्या साठनं बघ मर्दा बजेटला आहे.
बर चल, एक दोन हजार कमी कर आणि देऊन टाक.
मग ठीक आहे.
बरं नाव सांगाय.
हा, नाव सांग त्याचं.
हा शुभम, हा शुभम जाधव.
बरं ॲडव्हान्स दे बघ, घे ॲडव्हान्स घे.
अरे संजीव, ॲडव्हान्स घ्यायला लागत नाही यार.
का?
कसं आहे आता उद्या आपण याला पोरगी दाखवणार आहे की नाही, त्याच्यासाठी आपल्याला या जायचा खर्च.
हा हा बरं गाडी खर्च.
जेव्हा याचं पोरग्याचं लग्न ठरलं त्या दिवशी आपल्याला पेमेंट हातात सगळं.
हा हा
हे बरोबर आहे.
बरं ठीक आहे, गाडी खर्च दे बाबा. काय गाडी खर्च घ्यायचा ना पहिला.
गाडी खर्च एक दोन हजार रुपये घे.
हा गाडी खर्च दे.
गाडी करता तुमच्या या माणसाकडं आम्ही पोट करू.
हा
हा चालतंय.
पप्पा स्प्रेड पाहिजे.
घे घे ॲडव्हान्स दिले घे.
अरे ते सपले रे बाळ, इकडं सपले मी ठीक
अरे एवढं ॲडव्हान्स म्हणून एवढं इकडं काय गार नाही, खुर्च्या बसायला नाही,
अरे आता सपले, तुला आणून देते की.
खुर्च्या आम्ही एकदम लग्नात बसतो, इथं जेवत नाही, पाणी आम्ही ठेवत नाही.
आणि गार बी नाही, पाणी नाही.
बरं जावा तुम्ही, या माणसा.
बघूया बाबा, लावू तिथं बघूया नंतर.
चल चल घेतो पाणी.
झालं.
आमचं ऑफिस आहे, ऑफिस आहे, आमचं ऑफिस आहे.
साहेब नमस्कार.
नमस्कार. हा आता कसा आणलास? हे अशी मोठी पोरानं जा वयात आलेले मर्दा कुठं आणतोस?
माझं कामच आहे ते आणायचं.
बघा आमच्यासाठी
बर
आमच्यासाठी एक पोरगी बघायचं आहे.
मुलगी बघायचं ना?
हा,
हा हे आहे. बोल बाबा, तुला मुलगी कसली पाहिजे?
आम्हाला जीन्सवाली पाहिजे.
जीन्स वाले पाहिजे?
हा,
अरे जीन्स वाले पाहिजे म्हणायला आहे ना आपल्याकडे जीन्स वाले?
हे आहे की.
बर हा हा ते कसं आहे जीन्स वालेच लय बघ. तू मग तू काम कुठलं करतोस?
मी शेतात काम करतो.
व किती एकर आहे रे?
आमचं शेत आहे,
तुझी शेती किती आहे सांग त्यासनी.
सोळा एकर शेती आहे माझी.
हा
आणि मी त्यात राब राब राबतोय मी.
काय सोळा एकर आहे? अरे मग तुला मुलगी लगेच मिळते.
शेती माझी नाही, आमच्या मालकाची आहे. मला रोजचं चारशे रुपये मिळतात मला.
त्या माईला शिरपा काय रे बाबा, यो ह्यो कामाला तिथं कामाला आहे म्हणाला यो, आणि याला जीन्स वाले पाहिजे म्हणे याला. अरे तू शेतात काम करतोस, तुला मिळते हजेरी किती? चारशे रुपये.
चारशे रुपये रोजची.
अरे चारशे रुपये त्या मुलगीची जीन्स वाले घालते का ती जीन्स, ती मुलगी तिचा पाचशे रुपये खर्च आहे मेकअप साठी, आणि तुला पाहिजे काय जीन्स वाले.
हा हा,
अरे काय मारता तुला, बघ ते अवकात बघ तुझी. जीन्स जीन्स वाले मिळते रे बाबा.
बघूया मग.
शेतात काम करतो तुला जीन्स वाले पाहिजे बे. पहिला तिचा खर्च किती आहे?
अहो कसं आहे माहितीये काय, आम्ही शेतात काम करतो की नाही, तिथं गावंढळ पोरी असतात. आम्ही शहरात कशासाठी आलोय? जीन्सवाले बघासाठी. बघा काहीतरी करा आमच्यासाठी.
होत नाही रे बाबा, होत नाही तुझ्यासाठी.
बघा काय तर करा.
अरे त्यांचा मेकअपचा जातोय, तू काय आणून घालणार रे त्यासनी, त्यात पैसे जात नाहीत.
सांगा करा तुम्ही काहीतरी.
काय तर करतोय की
रोजचं चारशे कमवतोय मी, रोजचं चारशे. सांगा त्यांना काय.
काय तर करतोय की तुम्हाला काय करायचंय?
अरे काय करतोय यो? होय रे, काय करतोस?
तिला जीन्स घालतो की मग मेकअप बिकअप कशाला करायचं आहे, जीन्स घालतो की तिला नुसतं.
शपथ कसलं काय आणतोस रे बाबा त्या पोरग्याला एवढं एवढं आणलंय ते डोकं फिरवलं. अरे ह्याला घेऊन आलाय जीन्स वाल्याला, त्याला जीन्स पाहिजे म्हणे. जा बाबा घेऊन जा.
अरे
ए बाबा शिरपा तूच बस बाबा, कसला ते बच्चा येते काय आणलायस मर्दा आणि हे एक आणलाय शेतकरीच. काय मला वैताग आलाय ऐकून ऐकून. जीन्स
अरे मर्दा असू दे की सोड, बस तू. आहेत म्हणून आहेत की मुले आपल्याकडं, काय काळजी करायला? हा बस.
बरं बाबा जीन्स आणायला आहे का? म्हणजे आता गाडी करता जास्त लागणार आहे, जीन्स वर लांब जायला बघायला पाहिजे.
हा
बरं बरं देऊया की, देऊया की.
मुंबई सिटी, पुणा सिटी, तिथनं आणायला लागणार आहे तुला. मग हजार रुपये दे गाडी ते राहू दे शिल्पा, हजार रुपये घे बाबा लवकर पटना, आपल्याला लांब जायचं पुण्या सिटीला.
हजार रुपये द्या साहेब.
हा
जीन्सवाले पाहिजे तुला,
होय होय
हा हजार रुपये दे.
हजार रुपये दे.
साहेब, संध्याकाळी सात वाजता यांच्याकडे, संध्याकाळी सात वाजता यांच्याकडे.
नाव लिहून काय का संध्याकाळी का
आत्ता नाही दिलं, साहेबांना घेतो यांच्याकडे.
असून दे, घेतो मी.
साहेबांकडे देतो.
बघ बाबा हे आणि काय तर गुमचाळ बिमचाळ काय करू नको.
नाही नाही.
अरे नाही रे बाबा करत.
हा जा जा, काय मला फसवला ह्यो.
हा
मेरे शादी करोगी, मुझसे शादी करोगी.
पोरगी बघायची आहे.
कुठं आणलास याला? काय बार मधलं उचलून आणलास काय बाबा तू?
ए कुठं आणलास मला इथं? पोरगी कुठं आहे इथं?
पोरगी इथं पोरगी नसत्या,
इथं इथं पोरगी आहे व्हय?
मग
हे आमचं मेन साहेब आहेत.
कुठं कुठं आहेत माझ्याकडे ते सगळं बघून.
हा हा ते तुम्हाला दाखवत्या.
मला पोरगी कशी पाहिजे माहिती आहे काय?
हा
हा कशी पाहिजे तुला पोरगी बाबा? तुला पण तसलीच पाहिजे वाटतं तुझ्यासारखी.
ए मला एक सांगू काय, दोन पावलाची आहे.
हा दोन पावलाची आहे? अरे त्याच्या मायला, अरे दोन दोन पाय असतात की मुलगीला, आणि तिसरा तीन पाय असतात होय मुलीला.
मग तीन पायाची मला पाहिजे आहे.
तीन पायाची मुलगी पाहिजे बघ बघ याला किती आणून. अरे तीन पायाची मुली असतात होय मर्दा.
अहो
तीन पाला मुलगी कुठल्या नाही दिली तुला?
आवाज थांबा, माझ्या घरात एक बाटल्या एक असं लात मारून ते घरात येणार काय नाही? मग तिसरा पाऊल तिथे यायला नको.
अरे दुसराच पाय असते रे बाबा, हे काय रे बाबा.
आवाज असं नाही, मी घरात बसणार, ती शिकलेली असली, तिचा तिसरा पाय माझ्या घरात येणार, ती मला दारू प्यायला पैसे देणार, किती मजा येणार.
हा आणि ती दोन पावलं पुढे जाऊन देत.
ते दोन पावलं नाही. आवाज तुम्हाला काय समजेना झाले हो.
काय अवघड आहे बाबा हे, कसलं काय आणलं रे
ऐका की
हा मला समजलं, मला समजलं, मला समजलं.
बाबा? पैसे आहेत का? हा
म्हणजे ह्याचं म्हणणं काय आहे माहितीये काय, एक पाऊल घरात टाकते ही, दोन पावलं तिला दोनच असत्या.
बर दोन पावलं. हा
तर ह्याचं म्हणणं काय आहे, एक तीन पावलाचे असावं,
हा
अरे बाबा दोनच पावलं असतात, तिसरा पाय कुठला काय आणला ह्यो?
एक पाऊल
अहो दोनच पाऊल, माझी दोन पावलं तिथे.
अबं प्रत्येकाला दोनच पाय पाय असतात आणि तिसरा पाय कुठला काढलायस मर्दा तू एक?
हम्म. दाखवा की, अहो दाखवा की.
तुझं काम काय बाबा? दाखवतो रे, तू काय काम करतोस?
मी दारू पितोय.
दारू पितोस मला माहिती आहे रे बाबा. तुझं काम काय आहे का बिझनेस?
मग काम माझं तेच आहे की दारू पितोय मी.
आणि तुला मुलगी कसली आणायची
मला चांगली सुशिक सुशिक्षित आणायचं.
बाबा? घेऊन जा बाबा याला. असला आणतोस मर्दा तू. तुला आण म्हणताना असला आणतोस बघ. त्याला घेऊन जा, जा. त्याला सोड जा कुठं.
पोरगी
मला वैताग आला बाबा, हे धंदा बास बाबा ह्यो.
उधार द्या हो.
अरे हाय म्हणून सांग.
ए, जा बाबा, याला घेऊन जा.
अरे हाय की मुलगी,
अरे दारू प्यायला पैसे पैसे आहेत का बघ पहिला त्याला.
हाय की मुलगी.
कुठं आहे?
पन्नास रुपये द्या, नाईन्टी पितो.
अरे मायानच पैसे होता. अरे त्याला जा सोडून आण जा.
चल
मर्दा तो असले आणतोच मर्दा जरा बघ.
एक द्या ते गरीबची द्या.
हे पाय हे अबा
गरीबची द्यायला इथं अडवण द्यायला लागते. आणि तू काय म्हणालास साहेबाकडेच पैसे मागायला?
हे बाबा, ह्यो धंदा चालत नाही. मी जातो, मला काय पैसे मिळत नाही. तू जातोस मर्दा, संध्याकाळी पैसे तुला हातात देतात. तू कुठे जातोस मला पण काय माहित नाही. दोन दिवस झाला मर्दा तू तू पण मला गडवाला एक रुपया दिला नाही.
मग एक काम करा बाबा, टेन्शन आले माझ्या संगत चला तुम्ही पण.
त्याला सोडून आणजा पहिला तिथं. त्याला जा तिथं.
आपण नाईन्टी मारा, नाईन्टी मारा जरा.
आणि त्याला सोड सोड जाणून मायानं नाईन्टी मागायला त्याला. चांगला आण जरा मर्दा जरा कुर्ता.
हो.
घेऊन कसं होतं?
मस्त.
आणि बघ, लग्नात तुला नेलतो.
होय.
कशा होत्या मॉडेल? करीनाला पण झक मारत्या, कैटरीना पण झक मारत्या, रश्मिका पण झक मारत्या. तसल्या मॉडेल पेक्षा भारी पुरी पाहिजे मला.
ए, आमचा साहेब आहे की एक नंबर पोरगी देणार.
साहेब नमस्कार.
साहेब, हो साहेब.
जेवण आहे का? साहेब नमस्कार.
ए,
साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चांगलंच बकरा आणलेस की रे.
अरे बकर, मला का बकर करत असं काय रे?
अरे अरे बकरं म्हणाल नाही रे बाबा, बकरं म्हणाल नाही, म्हणजे मॉडेलिंग मॉडेल आहे रे, भारी आहे
ए नाही नाही रे, इकडे. अरे नाही रे, इकडे ये. बकरं नाही, बकऱ्यासारखा गुटगुटीत.
हा हा
म्हणाले तुला.
हा
हा हा, असं आहे काय?
त्याला बकरं म्हणतोय आम्ही, समजलं?
हा हा.
तसं पैसे पण असणार त्याच्याकडे.
हा,
बर, कशी मुलगी पाहिजे बाबा तुला?
मला मला गुलाबी फेटा आणि पिवळा सलवार, गोरी गोरी पान आणि फुलासारखी छान.
काय बाबा हे काय तुला समजलं काय?
फेटा आणि पिवळा सलवार, गोरी गोरी पान आणि फुलासारखी छान, अशी पाहिजे.
म्हणजे फुलासारखी पण पाहिजे, गोरी पण पाहिजे. आहेत के? आहेत ना मग?
आहेत आहेत आहेत.
हा आहेत के.
एकदम टॉपातलं टॉप नंबर वन मॉडेल पाहिजे मला.
हा.
एकदम मॉडेलिंग म्हणला, एकदम मॉडेल म्हणजे मॉडेलच. काय हाय पाय मस्त पैकी.
कारण का ह्यो पट्ट्या कसा आहे? पट्ट्या मॉडेल दिसते का नाही बघा.
तसं पैसा पण लागते हा. हा मॉडेलिंग आहे सोड, तसं पैसा पण लागते हा.
हा, अहो पैशाचं काही चिंता करू नका हो.
बघू दाखवतो छान. ए मग झालं, विषय संपला.
अहो मगाशी काय केलंय सांगू नकोस त्यांना. त्या लग्नातली चार पाकिट माझ्या खिशातच आहेत.
म्हणजे
ते ते आमचं आम्ही लग्नाला गेलतो आमच्या पाहुण्यांच्या,
म्हणजे ते
हा हा
मग तिथे एकापेक्षा मॉडेल.
मग
कटरीना कैफ म्हणू नका, करीना कपूर म्हणू नका, हे राणी मुखर्जी तर कुठंच लागणार नाही.
हम्म. मग काय कोण मग कुणाला म्हणू?
आणि रश्मिका नवीन पिक्चर मधली, ॲनिमल मधली, तिच्यापेक्षा पण भारी मॉडेल होतं आमच्या लग्नात.
हा हा
त्यांना सगळ्यांना मी धिक्कारून तुमच्या फेमस आहे वधूवर सूचक मेळावा म्हणून ह्याच्यासाठी मी इकडे आलो बघा.
आमच्याकडे त्याच्यापेक्षा भारी आहे. एकदम एक नंबर आहे.
हा मग दाखवा दाखवा मला दाखवा.
दाखवतो की. हे बघ, ही पहिली मुलगी आहे. हा, ही करीना कपूर. करीना कपूर ह्याला कुठंच लागत नाही अशी मुलगी आहे ही.
अहो पण तुझं वय काय बेचाळीस लिहिले की माझं वय सव्वीस आहे.
असं ना, गोरी पान फुलासारखी छान मुलगी आहे.
असू दे की. छान.
तशी आहे.
हा, आता ही श्रद्धा कपूर.
बर बर.
त्या श्रद्धा कपूर दिसते, खरं श्रद्धा कपूर ह्याला कुठंच लागत नाही, आहे का बरोबर?
हा.
पण जी पण ती जरा उंची कमी वाटायला फोटोत.
गोरी गोरी छान फुलासारखी छान आहे. अरे उंची आणि का उंची बर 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 राहू दे.
अरे उंची घेऊन काय करतोस रे?
अरे मला उड्या मारायची पाहिजे की.
बर, कॅटरीना काय उंच आहे.
हा हे जरा मॉडेल चांगलं दिसतं.
हा,
हा हा
हा.
उंच आहे बघ.
हे आहे, हे इथं लागणार हा.
हाय.
हे जरा मॉडेल चांगलं आहे.
डोळा डोळा आहे छान.
भारी डोळे आहेत, भारी डोळे आहेत.
हा, मग नाक जरा हे आहे टिचक चालते ना नाक.
असं माझ्यासारखं नाही का लांब लचक. बघा माझं नाक बघा की
मग आता उंच आहे की रे बाबा, आणि तुला आणि कसं पाहिजे?
जरा नाक जरा लांबडा असतं तर जरा माझं.
बर बर राहू दे बाबा. नाक बघ, ही राणी मुखर्जी म्हणे दिसते बघ. नाक आहे का चांगलं इथं?